हॅलो फ्रेंड्स, हर्षा's मॅजिक किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आता नेहमीच आपल्याला प्रश्न पडतो काय करायचं भाजीचं, तर चला आज आपण बनवूया बनवूया कडवट नसणारे एकदम टेस्टी लागणारी भाजी म्हणजे कारल्याची, म्हणजेच मसाला कारला. चला आता मसाला कारल्यासाठी आपण काय लागते, ते छोटे छोटे आकाराचे कारले घ्यायचे, ते कट करायचे आणि त्याला मधातून असे चिरून घ्यायचं, जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे ना त्या पद्धतीने ते कट करून घ्यायचे आणि त्या आतमधल्या जे बिया असतात त्या बिया पूर्णतः काढून घ्यायच्या. त्या बियामुळे जास्त कडवटपणा लागतो आणि त्या बिया काढल्या की कडवटपणा कमी होतो त्यामुळे त्यामधला, आणि ते दाताखाली येत नाही ते कडवटपणा. बिया पूर्ण स्वच्छ करून घ्यायच्या. असे सर्व कारले आपण स्वच्छ करून घ्यायचे कट करून. आणि कसं असते ना, कारल्याच्या बिया काढल्या की भाजी कडवट कमी होते आणि दाताखाली पण त्या बिया येत नाही. तर मी नेहमी जेव्हा पण करते कारल्याची भाजी तेव्हा मी त्या बिया पूर्ण काढून घेत असते. तुम्ही कसे करता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात पहिले ते पूर्ण स्वच्छ केले आणि पूर्ण चेक करून घ्यायचे कारले खराब वगैरे आहे की नाही, सर्व चेक करायचं असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि ते कारले कट झाले की त्याच्यावर थोडं मीठ टाकायचं, मीठने पूर्ण कोट करायचं ते, म्हणजे जास्त नाही तर एक चमच मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि पूर्ण त्या कारल्याला आतून बाहेरून लावून घ्यायचं आणि ते बाजूला ठेवायचे. त्याने कसं ते मिठाचं पाण्यामुळे ते कारले थोडे नरम पडतात आणि थोडी चव चांगली येते. मीठ मीठ लावून ते, ते कारले बाजूला ठेवायचे. चला आता आपण कारल्यासाठी ग्रेव्ही बनवूया. त्यासाठी मी दोन मोठे कांदे घेतले आहे, ते रफली चॉप करून घ्यायचे, म्हणजे मोठे मोठेच करायचे कारण की आपल्याला ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे, त्याची ग्रेव्ही बनवायची आहे. आणि दोन टोमॅटो घ्यायचे, दोन टोमॅटो घ्यायचे ते पण रफली चॉप करून घ्यायचे. आणि फ्रेंड्स, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण इथे सर्व कांदा आणि टोमॅटो मिक्सरला वाटून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं ते चांगलं, त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. चांगली पेस्ट अशी या प्रकारे बनवून घ्यायची. चला आता कढईमध्ये मी दोन मोठे चमच तेल घातले आहे, ते चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आपण टाकायचं जिरा, एक चम्मच जिरा टाकायचं त्याच्यामध्ये. आपण जिरं टाकलं, ते तडतडलं की जे आपण बारीक केलं आहे टोमॅटो आणि कांद्याचा पेस्ट ते त्याच्यामध्ये टाकायचा.
पूर्ण टाकायचं ते, आणि जे भांड्याला लागलेलं आहे ना तर ते सर्व काढून घ्यायचं आणि व्यवस्थित टाकायचं. आणि त्या भांड्यामध्येच पुन्हा पाणी घ्यायचं आणि ते पाणी आपण वापरणार आहे, म्हणजे थोडं पण आपलं कांदा टोमॅटोचं वेस्ट जाणार नाही. हे टाकून घ्यायचं पूर्ण कढईमध्ये आणि ते छान भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चापणा आहे ना निघून गेला पाहिजे. काही लोकं त्या कांद्याला पहिलेच भाजून घेतात. मी जास्त मला समजा वेळ झाला आहे स्वयंपाकाला किंवा घाई झाली आहे तर मी पहिलेच बारीक करून घेते आणि तेलामध्येच त्याला छान भाजून घेते, जास्त वेळ भाजते. आणि त्याच्यामध्येच आपण टाकलं आहे अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे, मी ती बनवून ठेवत असते. ती अद्रक लसणाची पेस्ट टाकून ते सर्व पदार्थ पूर्ण भाजून घ्यायचे छान. आता ते भाजलेले आहे, किमान त्याला दोन तीन मिनटं लागतातच. आता हे हे टाकत आहे मी आपल्या खोबऱ्याची पे पावडर टाकत आहे, खोबरं पावडर. म्हणजे कसं खोबरं आपला बारीक करून घ्यायचं आणि ते भाजून नंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं. म्हणजे भाजायचं तो खोबरं पहिले आणि नंतर मिक्सरला बारीक करून ठेवायचं. ते पावडर मी बनवून ठेवत असते आणि ते छान तेल सुटेपर्यंत ते भाजायचं. त्याच्यामध्ये टाकायचं. नंतर मसाल्यामध्ये आपण काय यूज करणार आहे, जास्त मसाला यूज करणार नाही आहे. दोन चमच तिखट, एक चम्मच धनिया पावडर, एक चमच मीठ आणि अर्धा चम्मच त्याच्यामध्ये गरम मसाला टाकणार आहे आणि कसुरी मेथी टाकणार आहे अर्धा चम्मच. आणि त्याच्यामध्ये आपण सर्वात मेन गोष्ट म्हणजे ते टिक कडवटपणा नाही राहिला पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये आपण आता टाकला आहे हे आपले कैरीचं पावडर असतात ना, ते कैरीचं पावडर अर्धा चम्मच टाकला आहे. आंबटपणा त्याच्यामुळे ते तिखट लाग कडू लागत नाही कारले. आणि एक चम्मच गूळ टाकला आहे, म्हणजे गूळ कट करून घेतला आहे आणि एक चमच्याच्या मापांप्रमाणे ते टाकलं आहे. आणि ते पूर्ण छान भाजून घ्यायचं मसाला ग्रेव्हीमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, ग्रेव्हीला थोडंसं पाणी टाकायचं आणि ते ग्रेव्ही छान शिजू द्यायची. सगळ्यात मेन ती ग्रेव्ही शिजणं आहे. आणि ती ग्रेव्ही शिजली की त्याला जे तेल सुटते ना तोपर्यंत ते शिजवायची, किमान पाच एक मिनटं तरी ग्रेव्ही शिजवायची ती झाकून. आणि फ्रेंड्स एक गोष्ट, नाशिकमध्ये मी आता क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे, तर तुम्ही कसं ऑर्डर करू शकता. एकदा तुम्ही नक्की ऑर्डर करून पहा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येणार त्याच्यातून. आणि या सगळ्यात पहिले आता कारले आपण धुवून घ्यायचे, जे मीठ लावलं होतं आपण कारल्याला ते पाण्याने पूर्ण धुवून घ्यायचे आणि पिळून त्या ग्रेव्हीमध्ये टाकायचे.
त्या आणि पूर्ण व्यवस्थित धुवायचं, त्यांना जे एक्स्ट्रा मीठ आहे ते निघून जाणार आणि ते ग्रेव्हीमध्ये छान परतून शिजवायचे आणि पूर्ण ग्रेव्हीमध्ये ते शिजवायचे कारले, ज्या जेणेकरून ते कारल्यामध्ये पूर्ण ग्रेव्हीचा टेस्ट उतरणार, मसाल्याचा टेस्ट उतरणार आणि ते पूर्ण मसालामध्ये खालीवर करून शिजवायचे. पहिले दोन मिनटं मोठ्या आचेवर शिजवायचे स्टार्टिंगला, नंतर ते झाकून आपल्याला किमान ती भाजी शिजायला पंधरा मिनटं तरी लागणार झाकून, कारण की ते कारले मोठे साईज. तर तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल क्लाउड सर्व्हिसमध्ये तर पुढे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर प्रोव्हाइड केला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कॉल करून मला कळवू शकता. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.